नमस्कार मित्रांनो, चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा मित्रांनो, खरीप पीक विमा संदर्भात एक मोठी अपडेट आलेली आहे. मित्रांनो, ही अपडेट काय आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू. तर बघा मित्रांनो, या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना विम्याचे वाटप उद्यापासून करण्यात येणार आहे. मित्रांनो, पात्र शेतकऱ्यांची यादीसुद्धा प्रसिद्ध करण्यात आली आहे. ही यादी तुम्हाला तुमच्या कृषी कार्यालयात पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, यामध्ये कोणते जिल्हे व महसूल मंडळ पात्र असतील ते आज आपण पाहणार आहोत. तसेच यामध्ये कोणत्या पिकांसाठी पीक विमा देण्यात येईल आणि किती जिल्ह्यामध्ये हा पीक विमा वाटप होईल याची सुद्धा सर्व माहिती आपण या आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, आपण जराही वेळ न वाया घालवता या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, राज्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. 2024च्या खरीप हंगामासाठी पीक विमा योजनेअंतर्गत राज्यभरातील 34 जिल्ह्यांमध्ये विमा रकमेचे वितरण सुरू होणार आहे. विशेष म्हणजे या वर्षीपासून विमा रक्कम वाटप प्रक्रियेमध्ये महत्त्वपूर्ण बदल करण्यात आले असून शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यात डीबीटीद्वारे थेट रक्कम जमा केली जाणार आहे. पहिल्या टप्प्यात 5 लाख जिल्ह्यातील शेतकऱ्यांना विमा रकमेचे 25% रक्कम वितरित करण्यात येणार आहे. या 5 जिल्ह्यांमध्ये हिंगोली, परभणी, नांदेड, जालना आणि यवतमाळ या जिल्ह्यांचा समावेश आहे. प्रत्येक जिल्ह्यात 25% विमा वाटप होणार आहे. या 5 जिल्ह्याव्यतिरिक्त इतर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना ही रक्कम मिळणार आहे. संभाजीनगर जिल्ह्यात 200 कोटी रुपयापेक्षा जास्त रकमेचे मंजूर झाले आहे. लातूर जिल्ह्यातील 60 मंडळांमध्ये वैयक्तिक दाव्याचे वितरण होणार असून बीड जिल्ह्यातील 10 लाखांहून अधिक शेतकऱ्यांना दावे दाखल केले असून त्यापैकी 7 लाख शेतकऱ्यांना ही विमा रक्कम मिळणार आहे. सध्या अनेक शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विमा रक्कम जमा झालेली नाही, त्यामुळे त्यांच्यामध्ये कडक वातावरण निर्माण झाले आहे. याचे प्रमुख कारण म्हणजे विमा कंपन्यांना अद्याप राज्य सरकारकडून राज्य इक्विटी सबसिडी मिळालेली नाही. यापूर्वी 2 डिसेंबर नंतर 5 डिसेंबर अशा तारखा सांगण्यात आल्या होत्या, परंतु आता आगाऊ 25% आगाऊ रक्कम 1 फेब्रुवारी 2025 पासून वितरित केली जाणार आहे. यंदापासून पीक विमा रक्कम वाटप प्रक्रियेत महत्त्वाचे बदल करण्यात आले आहेत. आता ही रक्कम डीबीटीद्वारे थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये लिंक असलेल्या बँक खात्यामध्ये जमा केली जाणार आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी आपली बँक खाती आधारशी लिंक करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. जानेवारी 2025मध्ये उर्वरित रक्कम ही 28 ते 29 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना वाटप होणार आहे. या कालावधीत शेतकऱ्यांच्या नुकसानाचे सर्वेक्षण करून नुकसान भरपाईची रक्कम निश्चित केली जाणार आहे. त्यानंतर या शेतकऱ्यांना विमा रकमाची रक्कम वितरित केली जाईल. ऑगस्ट ते सप्टेंबर या कालावधीत अतिवृष्टीमुळे ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे त्या शेतकऱ्यांना या विमा रकमेतून मोठा दिलासा मिळणार आहे. विमा कंपन्यांना राज्य सरकारकडून लवकरात लवकर निधी उपलब्ध झाल्यास विमा वितरणाची प्रक्रिया अधिक गतिमान होईल आणि शेतकऱ्यांना तातडीने मदत मिळू शकेल. राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही आशादायक बातमी असून टप्प्याटप्प्याने सर्व पात्र शेतकऱ्यांना विमा रकमेचा लाभ मिळणार आहे. नवीन डीबीटी प्रणालीमुळे वितरण प्रक्रिया आणि अधिक पारदर्शक आणि सुलभ होणार आहे. शेतकऱ्यांनी आपापली बँक खाते आधार कार्डशी लिंक करून ठेवावीत बघा मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी 5 महत्त्वाच्या सूचना आहेत. तर बघा, पहिली बातमी सर्व शेतकऱ्यांसाठी. पहिली, सर्व शेतकऱ्यांनी आपली बँक खाती आधार कार्डशी लिंक करावी. दुसरी, खात्याची अचूक माहिती असल्याची खात्री करावी. तिसरी महत्त्वाची सूचना, आवश्यक कागदपत्रे तयार ठेवावीत. चौथी, स्थानिक कृषी विभागाशी संपर्क राहावे. पाचवी, विमा वाटपाच्या वेळापत्रकाची माहिती घ्यावी. मित्रांनो, या 5 महत्त्वाच्या सूचना आहेत ज्या शेतकऱ्यांनी नियमित लक्षात ठेवल्या पाहिजे आणि वेळोवेळी त्याची दखल घेतली पाहिजे, तरच शेतकऱ्यांना हा पीक विम्याचे वाटप होणार आहे. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.